नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. पावसाळा सुरू होणार आहे लवकरच आणि तेव्हा आपण जी नवीन नवीन झाडं लावणार आहोत त्यांच्यासाठी माती तयार करण्याचं काम आज मी करतेय. ही जी काही माती आहे ही मी नर्सरीतून जी काही झाडं आणलेली असतात आणि repot करताना ती माती निघलेली असते ती माती, किंवा काही झाडं आपली खराब झालेली असतात त्यांच्या कुंड्यातून निघालेली माती, अशा प्रकारची माती एकत्र केलेली आहे. तुमच्याकडे जर माती नसेल तर नर्सरीमध्ये घमेल्याच्या हिशोबाने माती देतात, तर तशी तुम्ही माती विकत आणू शकता. जेव्हा तुम्ही बागकाम पहिल्यांदा सुरुवात करता तेव्हाच तुम्हाला माती विकत आणावी लागते. त्यानंतर मात्र आपल्याकडे भरपूर माती तयार होते. मी तर कधी कधी घरातली मातीसुद्धा नर्सरीवाल्यांनाच देऊन टाकते, जेणेकरून काय उपयोग होणार नसतो, आपल्याकडे ठेवायला पण जागा नसते. तर मला जेवढी आवश्यक वाटली तेवढी मी माती ठेवलेली आहे. इथं एवढा हा मोठा टब भरून माती घेतलेली आहे मी आणि ही माती तीच आहे जी माझ्या झाडांची निघालेली आहे. आता पावसाळ्याच्या आधी आपल्याला थोडंसं मातीवर या मशागत करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे माती आपल्याला चांगली उन्हामध्ये वाळवून घ्यायची. जेव्हा आपण कोणतीही माती उन्हामध्ये वाळवून घेतो तेव्हा मातीमध्ये जे काही बॅक्टेरिया वगैरे असतात त्यांचा उन्हामुळे नायनाट होत असतो किंवा बुरशी वगैरे असती ती सुद्धा संपून जात असते आणि आपली माती ही रिचार्ज होत असते. आता या रिचार्ज झालेल्या मातीला आपण आपल्या कोणत्याही नवीन लावणाऱ्या झाडांसाठी वापरू शकतो. त्याचबरोबर आपण महत्त्वाच्या दोन गोष्टी आज या मातीमध्ये मिसळून ठेवणार आहे, जेणेकरून 10-15 दिवसांमध्येच जेव्हा आपण नवीन झाडं repot करू तेव्हा आपली माती चांगली तयार झालेली असेल. तर आता कोणत्या वस्तू मिसळायच्या हे आपण पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे माती ही मोठा टब भरून आहे. इथं मी 1 ते 1.25 किलो खत आहे, एवढं चांगलं डिकम्पोज झालेलं शेणखत आहे हे, आणि हे शेणखत या मातीमध्ये मिसळून टाकणार आहे. चांगलं डिकम्पोज झालेलं शेणखत मी यासाठी म्हणाले की जर डिकम्पोज चांगलं झालेलं नसेल शेणखत तर आपल्या रोपाला गोगलगाईंचा त्रास होऊ शकतो, शिवाय उष्णता निर्माण होऊन आपली रोपं खराब सुद्धा होऊ शकतात. जेव्हा शेणखत चांगलं डिकम्पोज झालेलं नसतं त्याला खाण्यासाठी आळ्या किडे सुद्धा येतात, भुंग्यांसारख्या गोष्टी सुद्धा आपल्या झाडामध्ये होतात. तर ते सगळं टाळायचं असेल तर खत डिकम्पोज झालेलं घेणं खूप गरजेचं आहे. इथं मी शेणखत घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्याकडे जे खत अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. जर वर्मी कंपोस्ट असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा किचन वेस्ट कंपोस्ट जे आत्ताच आपण चाळून वगैरे ठेवलेलं आहे ते सुद्धा घेऊ शकता. तर या खताचा असा काही विशेष प्रमाण वगैरे नाही आहे, एक अंदाजे तुमच्या लक्षात येईल की किती माती आपण तयार करतोय आणि त्याला किती प्रमाणामध्ये खत द्यायचं. आता या मातीमध्ये जे काही कंपोस्ट तयार करताना चाळून घेतलं होतं मी कंपोस्ट आणि त्याच्यावरती जे पदार्थ निघाले होते ते सुद्धा आहेत, ते सुद्धा मी याच्यामध्येच टाकलेले आहेत. ते पण चांगले उन्हामध्ये कडकडीत वाळून गेलेले आहेत आणि त्याच्यामुळं या मातीमध्ये या 15 दिवसांमध्ये ते आणखीन डिकम्पोस्ट होऊन जाते. आता इथं मी ही अजयची निमपेंड वापरत असते, तुम्हाला माहिती आहे, ओव्हाळ्यांच्या दुकानातून घेतलेली आहे मी ही, आणि ती निमपेंड टाकणार आहे. तर 1 ते 1.25 किलो खताला मी 3 ते 4 मुठीच निमपेंड टाकणार आहे. खूप निमपेंड आपल्याला टाकायची नाहीये, खूप कमी प्रमाणामध्ये पण टाकायची नाही. आता जर तुमच्याकडं निमपेंड अवेलेबल नसेल तर तुम्ही घरामध्ये उपलब्ध असणारी हळद टाकू शकता, दालचिनी पावडर टाकू शकता किंवा राख सुद्धा टाकू शकता, जी लाकडाची किंवा गोवरीची बनलेली असते. असा कोणताही पदार्थ तुम्ही निमपेंडऐवजी मिसळू शकता, कारण हे सगळे पदार्थ हे बुरशीनाशक असतात. जर मातीमध्ये काही बुरशी झालेली असेल खराब, जी उन्हामुळे खरं तर मरून गेलेली असती, पण जेव्हा आपण पाणी देतो या मातीमध्ये किंवा पाणी ओततो तेव्हा ती कधी कधी पुन्हा ॲक्टिव्ह होण्याची संभावना असते. त्याच्यामुळं बुरशीचा नायनाट करण्यासाठी आपल्याला इथं निमपेंड मिसळायची आहे. त्यानंतर मी इथं थोडीशी ट्रायकोडर्मा पावडर सुद्धा मिक्स करणार आहे. ट्रायकोडर्मा ही स्वतः एक बुरशी असते, ट्रायकोडर्मा ही, आणि त्याची बनलेली ही पावडर असते, पण ही आपल्या झाडांसाठी खूप आवश्यक असते. काही काही चांगल्या बुरशी आणि वाईट बुरशींचे जे प्रकार येतात त्याच्यामधल्या चांगल्या बुरशींमध्ये ट्रायकोडर्मा ही बुरशी येत असते. तसा ट्रायकोडर्माचा माझा एक सेपरेट आणि त्याचे जे काही फायदे आहेत आपल्या रोपांसाठी ते सांगणारा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहू शकता. ट्रायकोडर्मा पावडर 1 किलोच्या वजनामध्ये मिळते आणि ती एकदा घेतली तुम्ही की खूप दिवस तुम्हाला ती जाते. त्यामुळं ट्रायकोडर्मा पावडर तुम्ही नक्की घ्या. जर आत्ता तुमच्याकडे अशी कुठलीही बुरशीनाशक पावडर नसेल, साफ म्हणा, बॅविस्टिन म्हणा, ट्रायकोडर्मा म्हणा, तर काही हरकत नाही. आपण तसंही हळद किंवा नीम पेंड या सगळ्या वस्तू मिसळलेल्याच आहे. हे सगळे बुरशीसाठी आपण काम करतोय. आता आपण जी काही फळझाडं, फुलझाडं किंवा भाजीपाला लावणार आहोत त्याच्यासाठी माती तयार करणं खूप गरजेचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही माती तयार करून ठेवायची आहे. आता आपण ही जुनीच माती वापरण्याचे फायदे पाहूया. ही माती जेव्हा मी मिक्स करत होते तेव्हा मला हा ग्लॅडियसचे कंद जे आपण लावले ना त्यापैकी एक कंद सापडलेला आहे. तर त्याची रोप जेव्हा खराब झालं किंवा पानं जेव्हा खराब झाली तेव्हा कधी कधी कुंड्या मिक्स होऊन जातात आणि या कुंडीत काहीच नाही असं समजून आपण या कुंड्यातली मातीसुद्धा काढतो. तर असे काही जे काही आपण लावलेली रोपं असतात, कंद असतात, हे आपल्याला याच मातीमध्ये सापडू शकतात. शिवाय आपण जी रोपं लावलेली आहेत त्यांच्या फुलांपासून तयार झालेल्या बियासुद्धा या मातीमध्ये पडलेल्या असतात. तर कधी कधी त्या बियांपासून रोपं तयार होतात आणि आपल्याला आपणच लावलेल्या रोपापासून तयार झालेली नवीन रोपं मिळतात. तर हे आपल्याला माहीत सुद्धा नसतं. निसर्ग हा आपलं काम करतच असतो. त्याला पाणी, माती, ऊब, खाऊ अशा सगळ्या वस्तू मिळाल्या की बी पासून रोप होण्यासाठी कुणीही रोखू शकत नाही आणि आपल्याकडे नवीन नवीन झाडं तयार होतात जी अगदी मोफत असतात. आपल्याला सुद्धा माहीत नसतं की हे झाड आपल्याकडं पुन्हा येणार आहे. आता ही माती मी पूर्णपणे मिक्स केलेली आहे.
याच्यामध्ये ट्रायकोडर्मा पावडर, नीम पावडर आणि शेणखत घातलेलं आहे मी. ट्रायकोडर्मा पावडर आणि नीम पावडर हे जे काही आता उरलेलं डिकम्पोस्ट व्हायचं मटेरियल आहे किंवा जी काही चांगली बुरशी आहे ती बुरशी तयार करण्यासाठी मदत करणार आहे आणि आपलं खत सुद्धा डिकम्पोस्ट होणार आहे आणि ज्या काही गोष्टी याच्यामध्ये डिकम्पोस्ट झालेल्या नाहीत त्यासुद्धा गोष्टी डिकम्पोस्ट होण्याचं काम सुरू करणार आहे. तर आपल्याला हे असंच ठेवायचं नाहीये, ह्याच्यावरती आपल्याला छानसा पाण्याचा सपका द्यायचा आहे. पचपचीत नाही, पण आता तुमच्या लक्षात आलं असेल एवढ्या ह्याला मी थोडीशी माती ओली होईल एवढं पाणी टाकलेलं आहे आणि ही माती पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे आणि आपण ही माती झाकून ठेवायची किंवा मग एखाद्या पोत्यामध्ये किंवा एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायची, जेणेकरून ट्रायकोडर्मा, नीम पेंट त्यांचं काम सुरू करेल आणि आपली माती पावसाळ्याच्या सुरुवातीलाच जी आपण झाडं लावणार त्यांच्यासाठी तयार होऊन जाईल. जर तुम्ही अशीच याच्यामध्येच ठेवणार असाल तर कुठल्याही एखाद्या प्लास्टिकच्या कागदाने ही माती तुम्हाला चांगली झाकून टाकायची आहे. 8 ते 10 दिवसांनी पुन्हा कागद काढून तुम्ही खालची माती वर, वरची माती खाली असं करून पुन्हा तिला हलवायची आहे आणि पुन्हा झाकून ठेवायची आहे, जेणेकरून आपली माती चांगली उपजाऊ होईल आणि जी काही रोपं लावणार आहे त्यांच्यामध्येही आपण चांगली वापरू शकतो. तुम्ही याच्यामध्ये वाळू किंवा विटांचा चुरा सुद्धा आत्ताच मिक्स करून ठेवू शकता, जेणेकरून नंतर तुम्हाला पुन्हा मिक्सिंग वगैरे करण्याच्या भानगडीमध्ये जास्त वेळ जाणार नाही. तर चांगली माती तुमची तयार होईल आणि अशीच्या अशीच माती आपण आपल्या नवीन रोपांसाठी वापरू शकतो. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.